तर लातूरमध्ये दाखल होत Uddhav Thackeray यांनी नुकसानीची पाहणी करण्यास सुरुवात केली आहे. सत्तेत नाही मात्र तुमची मागणी मांडणार असं यावेळेला Uddhav Thackeray यांनी म्हटलंय. शेतकऱ्यांनी पन्नास हजार हेक्टर रुपयांची मदत करण्याची मागणी यावेळेला केलेली आहे. मात्र मी सत्तेत नसलो तरी तुमच्यासाठी मागणी करणार असल्याचं यावेळेला Uddhav Thackerayंनी आश्वस्त केलेलं आहे आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी त्यावेळेला त्यांनी संवादही साधलाय. नेमकी शेतशिवारातली परिस्थिती काय आहे याची पाहणी त्यांनी केलेली आहे. लातूरमध्ये Uddhav Thackeray यांनी या नुकसानासंदर्भातला आढावा घेतलेला आहे. पाच जिल्ह्यांमध्ये ते फिरणार आहेत आणि यावेळेला त्यांनी पाहणी करत असताना या संपूर्ण परिसरातली रोपांची परिस्थिती जाणून घेतली.
या हे हे साधारणतः मगाशी आता तुम्ही सांगितलं तर आता पर हेक्टरी जी सरकारने मदत जाहीर केलेली आहे तर मला वाटतं अजून ते दोन हजार तेवीसच्या निकषामध्ये आहे.
आम्ही सर पुढे या ना थोडं.
बरोबर आहे ना?
दिसतंय का दिसतंय का मला
आता जर का ती मदत जर का पाहिली तर त्यांनी जाहीर केलेली मदत आणि यांना जर का सगळ्या मराठवाड्याचं नुकसान बघितलं तर पर हेक्टरी किती
बंद करा मामा मोबाईल तुम्ही. मोबाईल कोण वाजायला यार, ते बंद कर म्हणा.
पर हेक्टरी
हात काढा तुम्ही. तेरा हजार सहाशेचं साडेआठ केले.
काय होत नाही साहेब,
काय होत
काय होत नाही.
आता काय शेतकऱ्याला काढणी करता ही काहीच नाही, पण ह्याला काढून टाकावं लागेल. काढणी करता सहा हजार रुपये पर लेबर मागायलेले आहे हा, आणि लेबर
म्हणजे मदत येणार ती तशातच जाणार.
आणि मदत जाणार.
मध्ये जाणार आहे आणि परत आम्हाला पेरावं लागणार आहे, रब्बी पेरावं लागणार आहे.
पेरणीसाठी पुन्हा पैसे नाहीत.
त्याच्याकरता ह्या हा पूर्ण ही तर गेलेलाच आहे.
पहिले यायचं नाही ना भाऊ. थांब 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 थांब, ते जातात.
पुढचा खर्च आणि आताचा खर्च मिळून हेक्टरी पन्नास हजार तर द्यावं.
थांब आता. थांबा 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 थांबा, तिथं थांबा, हलू नका.
पैसे
आणि लोकांचं कर्ज सरासरी किती आहे?
काका काका काका
सरासरी कर्ज भरपूर आहे आमच्यावर. कर्ज दोन लाख तीन लाख कर्ज आहे आमच्या शेतावर आहे.
लाख, दोन लाख, तीन लाख, चार लाख कर्ज भरपूर आहे साहेब.
आम्ही आणि वीस वीस माणसाचं कुटुंब आहे आमचं.
आणि जिल्हा मध्यवर्तीच आहे साहेब, आणि दुसरे कुठले नाही.
हा.
आम्हाला कुठे सरकारी नोकरी नाही, कुठला कुठला काही नाही आणि आम्ही ओपन मराठा असल्यामुळे आम्हाला कुठला आरक्षणामध्ये लाभ नाही.
तर आपण ऐका, एकच काम करा, कारण मी मुद्दामून आलो, कारण आज आमच्या हातात तर काहीच नाहीये, पण एवढंच आहे की काही नसलं तरी तुम्हाला साथ सोबत करायला आलेलो आहे. फक्त कोणी खचू नका हा, आणि वेडवाकडे काही पाऊल उचलू नका.
नाही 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 नाही.
आपण आम्ही तुमच्या पूर्ण ताकदीने सोबत आहोत. त्याच्यामुळे तुमचा आवाज हा आम्ही तिकडे बरोबर त्यांच्या कानावर घालून आपण करून घेऊ.
हो.
आता कालची मदत जी जाहीर केलेली आहे ती वेळेवर येते की नाही वगैरे या सगळ्यावरती आपण लक्ष ठेवून ती करून तर ठेवू.
कोण यार माझ्या मागं?
आणि आणखीन तुम्ही जे म्हणताय की हेक्टरी पन्नास हजार त्याची पण मागणी लावून धरू.
साहेब तुम्ही
साहेब ठीक वेगळा त्याच्यात काही मी आता हे नाही जात, पुन्हा लोक म्हणतील राजकारण, मला त्याच्यात जायचं नाही. आता हे संकट नेमकं.